हिवाळी शाळा राज्यासाठी पथदर्शी उपक्रम, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे. दुर्गम भागातील विद्यार्थ्यांना दर्जेदार व गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्यासाठी सुरू असलेला हिवाळी शाळा उपक्रम हा राज्यासाठी पथदर्शी ठरणार आहे, असं प्रतिपादन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलंय. त्र्यंबकेश्वर तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हिवाळी शाळेच्या नूतन इमारतीच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. यावेळी शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे, अन्न व औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवाळ, खासदार भास्कर भगरे, आमदार हिरामन खोसकर तसेच जिल्हा परिषदेचे आणि ग्रामपंचायतीचे अनेक मान्यवर उपस्थित होते. विद्यार्थ्यांची गुणवत्ता अपूर्व, एकनाथ शिंदे. हिवाळी शाळेतील विद्यार्थ्यांची बौद्धिक गुणवत्ता अपूर्व दर्जाची आहे, असे गौरवोद्गार उपमुख्यमंत्री शिंदे यांनी काढले. विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येनं बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार तोंडी करून दाखवलंय. तसंच तेराशे तीस पर्यंतचे पाढे पाठ असल्याचं सिद्ध केलंय. त्यांनी भारतीय राज्यघटनेची कलमं सुद्धा आत्मसात केली आहे. मुलांनी साकारलेली परसबाग, गायीचा गोठा आणि शाळेची स्वच्छता पाहून मी थक्क झालो. या शाळेचं नाव लवकरच देश पातळीवर झळकणार आहे. इथं शिकवणारे शिक्षक अवलिया आणि जादूगार आहेत, अशा शब्दात शिंदे यांनी शिक्षक केशव गावित यांचं कौतुक केलंय. शाळेसाठी शासन स्तरावरून सहकार्य. दादाजी भुसे. शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांनी सांगितलंय की शिक्षक केशव गावित आणि त्यांचे सहकारी वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस समर्पित भावनेनं शिक्षण देत आहेत. संपूर्ण उपक्रमशील शिक्षक म्हणून हा उपक्रम संपूर्ण राज्यात राबवला जाईल. शाळेच्या विकासासाठी योगदान. यावेळी केशव गावित शिक्षक यांचा सपत्नीक सत्कार करण्यात आला. तसेच शाळेसाठी पाच लाखांचं अर्थसहाय्य जाहीर करण्यात आले. शाळेसाठी स्वतःची एक एकर जमीन दान करणारे शेतकरी हरिदास भुसारे यांचाही यावेळी सन्मान करण्यात आला. हिवाळी शाळेची वैशिष्ट्य. दोन हजार सोळा पासून सुरू असलेली ही शाळा वर्षभर दररोज तेरा तास चालते. फक्त सत्तावीस विद्यार्थ्यांची पटसंख्या असूनही संपूर्ण शिक्षण प्रणाली आदर्श आहे. विद्यार्थी दोन्हीही हातांनी एकाच वेळी वेगानं लिहू शकतात, हजारांपर्यंत पाढे म्हणू शकतात. मराठीसह इंग्रजीत संवाद साधण्याची क्षमता विद्यार्थ्यांमध्ये आहे. राज्यघटनेची कलम तोंडपाठ असलेले विद्यार्थी I A S अधिकारी बनण्याचं स्वप्न पाहतात. इंटरनेट सुविधा नसतानाही आधुनिक तंत्रज्ञानाचा अभ्यासक्रम राबवला जातो. नाशिकसाठी अभिमानाचा क्षण. हिवाळी शाळेचा अनोखा संपूर्ण राज्यासाठी प्रयोग प्रेरणादायी ठरत आहे. येथील विद्यार्थ्यांची गुणवत्ता आणि शिक्षकांचं समर्पण शिक्षण क्षेत्राला नवी दिशा देणार आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पुन्हा भेट देण्याचं आश्वासन दिलं असून भविष्यात शासन स्तरावरून या शाळेचा विकास करण्यासाठी पाठबळ देण्यात येईल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.